नमस्कार, JK किचनमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण लग्नाच्या पंक्तीत जशी वांगे बटाट्याची रस्सा भाजी बनवतात त्या पद्धतीने आपण ही भाजी बनवणार आहे. म्हणजे आचारी स्टाईल आपण ही वांगे बटाट्याची भाजी बनवणार आहे. आता आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्यासाठी ही जी वांगे आहेत ही अशी मी कापून घेतली आहेत आणि बटाटासुद्धा कापून घेतलेले आहेत आणि ही पाण्यात ठेवली आहे, जेणेकरून ती काळे पडू नयेत म्हणून पाण्यात ठेवली आहे. आता आपण भाजीला फोडणी देऊया. फोडणी देण्यासाठी गॅसवर मी कढई गरम करायला ठेवली आहे आणि त्यामध्ये 2 ते 3 चमचे आपण तेल घालणार आहे आणि त्यामध्ये फोडणीसाठी आपण अर्धा चमचा मोहरी घालणार आहे. मोहरी तडतडल्यानंतर त्यामध्ये आपण अर्धा चमचा जिरे घातली आहे आणि नंतर कांदा, टॅमॅटो हे जे आहे हे मी बारीक चिरून घेतलेले आहे. त्यामध्ये थोडीशी कोथिंबीरसुद्धा आहे, हे मी टाकली आहे. एक कांदा आणि अर्धा टॅमॅटो मी बारीक चिरून घेतलेला आहे, तो घातला आहे. आणि यामध्ये थोडेसे खडे मसाले घातले, तेजपान घातले, दालचिनी घातली आणि 2 लवंगा घातले आणि मसाला वेलची घातली. हे सर्व आपण चांगलं असं परतून घ्यायचं आहे. टॅमॅटो आपला चांगला मऊसूत होईपर्यंत आपण चांगला असा परतून देणार आहे. कांदासुद्धा आपण लालसर असा होऊन देणार आहे आणि त्यानंतर आपण यामध्ये आले लसणाची पेस्ट घालणार आहे, ती जी घातली मी यामध्ये. आणि आता आपण हे सुद्धा मिक्स करून घेणार आहे. बघू शकता तुम्ही, कांदा आणि टॅमॅटो आपले परतत आल्यावर आपण यामध्ये जे आपण बटाटे चिरून घेतलेली आहेत ती बटाटे मी यामध्ये घालणार आहे. आणि नंतर आपण यामध्ये वांगी पण टाकणार आहेत. वांगीसुद्धा आपण ही चिरून घेतलेली आहेत, ही घालणार आहे आपण यामध्ये. वांगे आणि बटाटे हे सर्व असं मिक्स करून घ्यायचे आहे, म्हणजे चांगले अशी परतून घ्यायची आहे. अशीच परतल्यानंतरच लगेच ती लवकरच शिजतात, त्यामुळे चांगली अशी परतून घ्यायची आहे, म्हणजे शिजण्यासाठी जास्त वेळ लागत नाही, म्हणूनच आपण यामध्येच अशी परतून घ्यायची आहे. आणि मी थोडंसं मीठ घालणार आहे, थोडं मीठ घालायचं आहे, म्हणजे जेणेकरून ती शिजण्यासाठी लवकर, मीठ टाकल्यानंतर लवकर शिजेल ती, म्हणून आपण मीठ टाकलं आहे थोडंसं. आता हे मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे चांगलं असं परतून घेणार आहे आपण. आता हे आपले परतून झाल्यानंतर आपण यामध्ये मसाले घालणार आहे. 1 चमचा मी लाल मिरची पावडर घातली आहे. नंतर हा किचन किंग मसाला घातला आहे 1 चमचाभर, हा गरम मसाला घातला आहे, घरातलाच गरम मसाला आहे तो घातला आहे, थोडीशी हळद घातली आहे. आणि आता आपण यामध्ये धने पावडरसुद्धा घातली एक चमच्याभर. तुम्ही मसाले कमी जास्त करू शकता, पण थोडीशी भाजी ही तिखटच छान लागते ही. आणि हिंगसुद्धा घातला आहे आपण. आता हे सर्व जे मसाले हे सर्व आपण असे मिक्स करून घेणार आहे. आणि आता यामध्ये लगेचच आपण मी बारीक खोबऱ्याचं किस करून घेतलेलं आहे, दळून घेतलेलं आहे मिक्सरमध्ये, तो बारीक केलेलं आहे खोबरं, ते टाकलं आहे. आणि शेंगदाण्याचा जो कूट आहे, भाजलेल्या शेंगदाण्यांचा कूट आहे, तो जाडसर करून घेतलेला आहे, तो सुद्धा मी यामध्ये लगेच घातला आहे. तो सुद्धा मी अर्धी वाटी घातलेला आहे. आणि आता यामध्ये आपण जे पाणी टाकायचं आहे ते गरम पाणी टाकायचं आहे, थंड पाणी टाकायचं नाही आहे. गरम करून साईडला गरम करून ठेवायचं आहे पाणी आणि मग ते घालायचं आहे यामध्ये. ही जी भाजी आहे ही आपल्याला जास्त पातळ ठेवायची नाही आहे, थोडीशी घट्टसरच पाहिजे. त्यासाठी पाणीसुद्धा आपण थोडंसं मापातच घालणार आहे, जास्त पाणी घालायचं नाही आहे. आणि चवीनुसार यामध्ये मीठ घातलं आहे, शिजण्यापुरतं पाणी घालायचं आहे आपण. आणि आता हे सर्व झाल्यानंतर मीठ घातल्यानंतर आपण हे मिक्स करून घेतलं आहे आणि आपण हे झाकण ठेवणार आहे. झाकण जे ठेवायचं आहे ते आपल्याला अर्धसं ठेवायचं आहे, आपल्या भाजीची तरी तशीच राहील अशा पद्धतीने आपण झाकण ठेवलं आहे. आणि 15 ते मिनिटामध्ये आपली ही भाजी तयार झाली आणि मी झाकण काढलं आहे, बघू शकता. आणि झाकण काढल्यानंतर आपण यामध्ये थोडीशी हातावर क्रश करून कसुरी मेथी घातली आहे. आणि यामध्ये आपली कोथिंबीरसुद्धा राहिलेली आहे, ती थोडीशी कोथिंबीर मी वरनं घातली आहे. आता आपली ही भाजी कशी शिजली आहे हे मी तुम्हाला दाखवते की आपली ही भाजी कशी शिजून झाली आहे. बघा, बटाटा हा आहे हे सुद्धा आपलं चांगलं शिजलं आहे आणि वांगं बघू शकता, हे वांगं चांगल्या प्रकारे आपलं शिजलं आहे आणि बटाटासुद्धा आपला शिजला आहे. म्हणजे आपली ही भाजी तयार झाली. बघू शकता, जास्त पातळ पण नाही आणि जास्त घट्ट पण नाही, अशा प्रकारे ही लग्नामध्ये आपण ही भाजी खातो. अशा पद्धतीने ही भाजी मी बनवण्याचा प्रयत्न केला आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि वेळात वेळ काढून व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.